आपलं मंथली उत्पन्न जसं की आहे नऊ लाख रुपये. मार्केटिंग म्हणजे कसं की आपलं तेल जे आहे, जे ज्या लोकांनी आपलं तेल घेतलं ते लोक दोन लोकांना अजून सांगत गेले, म्हणजे आपली माउथ पब्लिसिटी थ्रू जास्त मार्केटिंग झाली. आणि त्यानंतर मग आपण बाकीची मार्केटिंग केली, जसं की व्हिडिओ ॲड्स वगैरे, पॅम्पलेट मार्केटिंग, मीडिया मार्केटिंग, या या पद्धतीची वेगवेगळी मार्केटिंग आपण केली.
नमस्कार मंडळी, मी Yash kashid आपल्या या Startupच्या परिवारामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आता सकाळचे नऊ वाजलेत आणि आज पुन्हा एकदा एका नवीन उद्योजकाच्या आणि Startupच्या शोधात मी निघालोय नेवासाच्या दिशेने. तर आजचा Startup नक्की काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे गेल्यावर समजेलच, परंतु त्या अगोदर तुम्ही आपल्या या चॅनलमध्ये प्रथमच आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन क्वालिटी कंटेंट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चल तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आत्ता जवळजवळ जुन्नर ते नेवासा असा पाच ते सहा तासांचा प्रवास करून मी आलोय शुभम शांतीलाल ठोळे यांच्या वंदना ऑइल मिल्स या कंपनीला भेट देण्यासाठी. या कंपनीमध्ये ते मागच्या पाच ते सहा वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने लाकडी तेल घाण्यावर तेल काढतात आणि आज ते या व्यवसायातून एक चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहे. तर त्यांच्या या कंपनीमध्ये जे काही तेल आहे ते कशा प्रकारे बनतं, त्यांचा हा संपूर्ण प्रवास कसा होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते त्यांच्या या व्यवसायात बनणाऱ्या प्रोडक्टचं मार्केटिंग कशा प्रकारे करतात हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ खूपच सुंदर झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज मी आलोय शुभम सरांच्या वंदना ऑइल मिल्स या कंपनीमध्ये. तर त्यांच्या या कंपनीमध्ये जे काही लाकडी घाण्याचं तेल तयार होतं ते कशा प्रकारे हो-, तयार होतं आणि त्यांचा हा संपूर्ण प्रवास कसा होता, ते मार्केटिंग कशा प्रकारे करतात, अशा बरेच प्रश्न आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर आता आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार, मस्त एकदम.
अ, सर, सर्वात आधी तर तुमची ओळख आपल्या व्ह्युअर्सला करून द्या.
नमस्कार, माझं नाव शुभम ठोळे. मी वंदना ऑइल मिल्स लाकडी घाणापासून तेल निर्मिती हा व्यवसाय बघतो. नेवासा फाटा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये माझा हा व्यवसाय आहे. इथे आम्ही बऱ्याच ला लाकडी घाणा तेलापासून बरेचसे तेल निर्मिती करतो, जसं की करडई, शेंगदाणा, तीळ, जवस, मोहरी, सूर्यफूल अशी इत्यादी तेल आपण इथे बनवतो.
किती वर्ष झाला आपण हा व्यवसाय करतोय आता?
आपण हा व्यवसाय दोन हजार वीस सालापासून सुरुवात केलेला आहे. आता आपल्याला यावर व्यवसायामध्ये पाच वर्ष झाले.
मग हा व्यवसाय करायच्या आधी काय करत होता, म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंड बद्दल?
आपण या मी याआधी पुण्याला होतो. मी आधी एका कंपनीत कार्यरत होतो आणि त्यानंतर मग आम्ही कोरोनानंतर हा निर्णय घेतला, कारण की आरोग्याकडे बरेच लोक वळत होते आणि मग स्वतःचं काहीतरी करायचं होतं, स्वतःचा Business करायचा होता, म्हणून आम्ही हा व्यवसाय निवडला.
मग ज्यावेळेस तुम्ही ठरवलं की आपण अ, लाकडी तेल घाणा हा व्यवसाय करूयात, मग प्रत्येकाच्या मनात एक डाऊट असतो, आपण प्रोडक्ट तर बनवतोय पण तो विकला जाईल का किंवा ह्या मशिनरी कुठे उपलब्ध होतील, तर व्यवसायाचा तो सुरुवातीचा टप्पा कसा होता तुमचा?
अ, व्यवसायाचा सुरुवातीचा टप्पा असा होता की आम्ही हा विचार अ, नाही केला. आम्ही फक्त एवढाच विचार केला की लोक आरोग्याकडे वळताय आणि लोक नक्कीच आपल्याला साथ देतील आणि हळूहळू तेच होत गेलं. अ, जसं जसं त्याला अ, आम्ही मागणी वाढत गेली तसं तसं आम्ही एक मशीनचे दोन मशीन, दोन मशीनचे तीन मशीन असं वाढवत गेलो आणि आम्हाला आजही तो तोच वाढीव रिस्पॉन्स असा भेटत आहे.
आता आपण लाकडी तेल घाण्यामध्ये तेल काढतोय, तर लाकडी तेल घाण्याचे फायदे काय आहे? का त्याच्यामध्ये तेल काढलं गेलं पाहिजे?
लाकडी घाण्यात अ, तेल काढायचे फायदे म्हणजे हा ही प्रोसेस स्लो आहे. स्लो प्रोसेस असल्यामुळे घर्षण कमी होतं. घर्षण कमी झाल्यामुळे दाब कमी आणि कमी दाब असल्यामुळे टेम्परेचर कमी. त्यामुळे मग अ, या तेलाचे जे प्रथिन आहेत किंवा आपल्याला भेटणारे जे प्रोटीन्स आहेत, जे विटॅमिन्स आहेत, ते तसेच त्यामध्ये राखले जातात. त्यामुळे मग आपण अ, लाकडी घाण्यापासून तेल निर्मिती हा हे हे प्रोडक्ट हे केलं पाहिजे.
सर, समजा मला एखादा व्यवसाय करायचा आहे किंवा एखाद्या तरुणाला एखादा व्यवसाय करायचा आहे, तर सगळ्यात पहिला त्यांच्या डोळ्यासमोर किंवा मनात एकच प्रश्न असतो की भांडवल कसं उभं करायचं. मग तुम्ही सुरुवातीच्या काळात या व्यवसायासाठी भांडवल कशा प्रकारे उभं केलं?
आम्ही यामध्ये भांडवल अ, आमचं जे जॉब करून किंवा नोकरी करून आम्ही जे कमवलं होतं त्यातनं आम्ही फक्त एक मशीन आणि अ, थोडाफार रॉ मटेरियल यापासून ते अ, सुरुवात केली. नंतर जशी जशी मागणी वाढत गेली तसं तसं आम्ही ते वाढवत गेलो.
मग ज्यावेळेस आपण प्रोडक्शन काढलं मोठ्या प्रमाणावर, मग सुरुवातीला मार्केटिंग कशा प्रकारे केले तुम्ही?
आपण मार्केटिंग म्हणजे कसं की आपलं तेल जे आहे, जे ज्या लोकांनी आपलं तेल घेतलं ते लोक दोन लोकांना अजून सांगत गेले, म्हणजे आपली माउथ पब्लिसिटी थ्रू जास्त मार्केटिंग झाली. आणि त्यानंतर मग आपण बाकीची मार्केटिंग केली, जसं की व्हिडिओ ॲड्स वगैरे, पॅम्पलेट मार्केटिंग, मीडिया मार्केटिंग, या या पद्धतीची वेगवेगळी मार्केटिंग आपण केली.
मग तुम्हाला तुमच्या ह्या व्यवसायात सोशल मीडिया मार्केटिंगचा म्हणजे किती पर- प्रकारे इफेक्ट जाणवलाय?
सोशल मीडिया मार्केटिंगचा माझ्या या व्यवसायाला हंड्रेड पर्सेंट म्हणता येईल की अ, फायदा झाला आहे किंवा इफेक्ट झाला आहे. कारण अ, त्यामुळे अ, माझं तेल हे घराघरात पोचायला लागलं, पूर्ण महाराष्ट्रभर काय पूर्ण भारतभर पोचायला लागलं. त्यामुळे मला social media, Instagram, Facebook, YouTube through मला खूप फायदा झालेला आहे.
आणि आता आपण इथे दिवसाला प्रोडक्शन किती काढतोय?
आपलं दिवसाला इथं तीनशे ते चारशे के जीचं क्रशिंग आहे आणि मंथली आपलं एक तीन अ, हजार लिटरचं प्रोडक्शन आहे. तर ते वेगवेगळे ऑइल सीड्स आहे, जसं की खोबरा आहे किंवा शेंगदाणा आहे किंवा करडई आहे.
म्हणजे हा,
प्रत्येकाचं आउटपुट हे वेगळं आहे. त्यामुळे आपण एक ॲव्हरेज तीन हजार लिटरचं प्रोडक्शन काढतोय.
आणि ही प्रोसेसिंग कशी राहते? म्हणजे ज्यावेळेस आपण रॉ मटेरियल आणतो, रॉ मटेरियल आणल्यापासून फायनल पॅकेजिंग पर्यंत जी काय प्रोसेस आहे ती कशी होते?
आपण आता हे लाकडी घाण्यामध्ये जसं की तुम्ही बघू शकता, यामध्ये आपण शेंगदाणे टाकून तेल काढलेलं आहे. त्यानंतर आपण यातनं पेंड बाहेर काढून घेणार. त्यानंतर हे तेल आपण संत होण्यासाठी ठेवणार. संत झाल्यानंतर आपण त्याला बॉटलमध्ये भरून पॅकेजिंग करणार. आपण याला कुठल्याही प्रकारचं फिल्टर वगैरे करत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं टेम्परेचर देत नाही.
प्रत्येक व्यवसायाचं कसं असतं, लेबर मॅनेजमेंट हे खूप महत्वाचं आहे. तर आता आपला जो कारखाना आहे हा किती शिफ्टमध्ये चालतो आणि किती वर्कर्स आपल्याकडे आहेत सध्या?
आपला हा Business किंवा कारखाना म्हणता येईल दोन शिफ्टमध्ये चालतो, सकाळी नऊ ते तीन आणि संध्याकाळी चार ते दहा.
आणि प्रो हां
आणि आपल्याकडे दोन लेडीज आणि दोन जेंट्स कामाला आहेत.
आणि आता मंथली प्रोडक्शन किती होतंय
मंथली प्रोडक्शन आपलं तीन हजार लिटर होतं.
आणि त्याची मार्केटिंग कुठे कुठे करतोय आपण आता?
मार्केटिंग आपण पूर्ण भारतभर करतोय. जसं की मेन मेन सिटीमध्ये, जसं की हा प्रॉडक्ट प्रीमियम किंवा आपल्याला म्हणता येईल की ज्यांची पॉकेट कॅपॅसिटी आहे किंवा महागडं तेल किंवा जे आरोग्याला हेल्थ बेनिफिट्स ला बघून हे करतात ते त्यांना आपण हे प्रोडक्ट सेल करतो. जसं की बँगलोर आहे, इंदोर आहे, सुरत आहे, त्यानंतर मुंबई आहे, पुणा आहे, या सिटीजमध्ये आपण हे प्रोडक्ट सेल करतो.
मग आता आपण स्वतःच्या ब्रँडने विकतोय की कुणाला व्हाईट लेबलिंग मध्ये पण प्रोडक्ट देतोय?
आपण स्वतःच्या ब्रँडने पण देतो. आपण कोणाला जर व्हाईट लेबलला पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी पण देतो. त्यामध्ये वेगवेगळी पॅकेजिंग आहे, जसं की पस्तीस लिटर, पाच लिटर, एक लिटर, त्यांना जशी रिक्वायरमेंट आहे आपण तसं त्यांना ते बनवून देतो त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार.
ओके. आता कसं आहे सर, प्रत्येकाला म्हणजे आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुमचा व्यवसाय जसा पाहायला आवडतो तसंच आपलं मंथली सेल किंवा वार्षिक उत्पन्न किती आहे ते ऐकायला देखील आवडतं. तर आता आपलं किती उत्पन्न जाते वार्षिक उत्पन्न?
आपलं मंथली उत्पन्न जसं की आहे नऊ लाख रुपये आपलं मंथली सेल आहे.
नऊ लाखापर्यंत नेट सेल होतोय तो.
सेल.
ओके. आणि म्हणजे तुम्ही खूप छान प्रकारे तुमचा व्यवसाय डेव्हलप केलाय, पण आज जे तरुण आहेत ज्यांना व्यवसायामध्ये यायचंय, तर एक शेवटचा प्रश्न आहे आपला हा, तर ज्यांना व्यवसायामध्ये यायचंय तर त्यांनी कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे किंवा कॅपिटल कसं उभं केलं पाहिजे?
येस. त्यांनी आहे त्यांच्याकडे तेवढ्यात त्यांनी सुरुवात केली पाहिजे. भले ते त्यांच्या स्वतःच्या ब्रँडनी सुरुवात करू, आधी मॅन्युफॅक्चरिंग न करता त्यांनी आधी व्हाईट लेबलिंग करून हा व्यवसाय सुरुवात केली पाहिजे. त्यानंतर त्यांच्याकडे जितकं भांडवल आहे तितक्या भांडवलात त्यांनी तो व्यवसाय सुरू सुरू केला पाहिजे. असं नाही की प्रत्येकाकडे दोन लाख रुपये, तीन लाख रुपये असलेच पाहिजे, असं काही नाहीये. कारण की जर मॅन्युफॅक्चरिंग न करता तुम्ही जर व्हाईट लेबलिंग करून हा व्यवसाय जर करताय तर त्याच्यासाठी माझा असा व्ह्यू पॉइंट आहे की त्याला वीस ते तीस हजार रुपये पुष्कळ होतात व्यवसाय सुरू करण्यासाठी. आणि हा व्यवसाय सुरू करण्यासाठी थोडंसं डॉक्युमेंटेशन आणि थोडंसं वीस तीस हजार रुपयाचं भांडवल एवढेच पूर्तता करावी लागते.
सर आता मी खूप व्यवसाय पाहिले, मार्केटमध्ये ज्यांनी फंडिंग लावली, उभे पण राहिले, पण ते जास्त काळ चालले नाही किंवा त्यांना पाहिजे तसं मार्केटिंग करता आलं नाही, ते बंद पडले. मग काय रिझन असू शकतं त्याला?
मे बी रॉ मटेरियलचा प्रॉब्लेम असू शकतो आणि त्यांचा पेशन्सचा प्रॉब्लेम असू शकतो. अ, त्यांनी मे बी पेशन्स सोडले असतील किंवा अ, ते थांबले असतील किंवा ते अम, खचले असतील म्हणता येईल. कारण की आता मी पण अ, बघतोय तर रॉ मटेरियल मध्ये बरेचसे उतार चढाव येतात. जसं की कधी शेंगदाणा ऐंशी रुपये असतो, कधी शेंगदाणा एकशे वीस रुपये होतो, कधी करडई पन्नास असते, कधी करडई शंभर होते. सो that त्या कारणामुळे ही ही मूळ कारणं आहेत की अ, एक व्यावसायिक मॅन्युफॅक्चरर व्यावसायिकाला अ, हे बिझनेसमध्ये मागे ओढण्यासाठी.
ओके, तर अ, मित्रांनो, सरांनी आज खूप मोलाचं मार्गदर्शन केलंय. सर, तुमच्याबरोबर बोलून मला खूप भारी वाटलंय. आणि मंडळी, सरांचा हा जो व्यवसाय हा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला तेल पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय, तिथून तुम्ही त्यांना कनेक्ट होऊ शकता. धन्यवाद सर.
धन्यवाद.